हॅलो, आपण आहोत सातारामध्ये आणि सातारामध्ये एक रियांश अमृत ज्यूसचा एक जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. माझ्यासोबत आहेत अ, स्मिता बोबाटे मॅडम. मॅडम नमस्ते.
नमस्कार.
अ, तुमचं नाव आणि गाव सांगा पुन्हा.
माझं नाव स्मिता गणेश बोबाटे. मी राहते कोरेगावमध्ये.
ओके, तर तुम्हाला काय त्रास होत होता आणि कशामुळे ते सांगा.
विसरले.
हां,
मला माझं वजन कमी होतं.
कमी होत होतं का कमी आधीच होतं?
मी कमी आधी मग आधी नव्हतं, माझ्या डिप टेन्शनमुळे माझं कमी होतं.
बरं,
आणि ते आ रियांश अमृत ज्यूस घेतल्यापासून आता मला फायदा आहे.
किती वजन होतं तुमचं सुरुवातीला? कमी म्हणजे किती?
अडतीस अडतीस.
अडतीस. मग आता किती आहे वजन तुमचं साधारण?
आता बेचाळ.
म्हणजे एका बॉटलमध्ये तुमचं वजन एवढं वाढलेलं आहे आणि बाकीचे झोप त्रास होते ते बाकी झोपाचे वगैरे कमी आले?
हां, झोपेचे त्रास कमी आले.
Good, very good. आणि अजून काहीतरी तुमच्या घरामध्ये प्रॉब्लेम होता मम्मीचा, हां तो सांगा.
मम्मीसाठी मम्मीसाठी मम्मीला हृ मम्मीला हृदयविकाराचा त्रास होता.
बरं,
हे घेतल्यापासून जे छातीची धडधड अम रियांश अमृत ज्यूस घेतल्यापासून ते छातीची धडधड कमी आली. नाही कमी नाही म्हणजे आता होतच नाही.
बंदच झालं.
हां, बंदच झाले.
अच्छा, म्हणजे त्यांना पण एन्झायटीचा त्रास होता, अचानक धडधड वाढणे असे त्रास होते, पण रियांश अमृत घेतल्यापासून आता त्या काही त्रास नाही आहे.
हां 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 होते. नाही, त्रास नाही. ती आता
आणि अजून एक तुमच्या टीममध्ये तुमच्या मैत्रिणीचा काहीतरी प्रॉब्लेम होता.
हां, डोळ्यांचा त्रास होता तिला.
बरं, काय त्रास होता?
तिने पण रि तिला दिसत नव्हतं, म्हणजे असे बारीक नजर करून बघत होती.
म्हणजे अजिबात थोडं थोडं दिसायचं असं.
हां, थोडं थोडं दिसायचं.
गुड. मग आता त्यानंतर तुम्ही काय केलं मग त्यांना अमृत ज्यूस दिला?
आता तिने रियांश अमृत ज्यूस घेतल्यापासून तिच्या डोळ्यांना फरक पडला.
मग डोळ्यामध्ये टाकला का प्यायला दिला का दोन्ही पण केलं?
टाकला पण, दोन्ही पण केलं. एक एक थेंब टाकत होती सकाळची.
गुड गुड. आता त्यांना दिसतंय किती कसं? छान दिसतं, पहिल्यापैकी दिस दिसतंय आता चांगलं.
बऱ्यापैकी नाही, चांगलं दिसतंय. हां हां, म्हणजे एका बाटलीत त्यांना बराच रिझल्ट आला आहे.
गुड, व्हेरी गुड. चला, धन्यवाद मॅडम ही माहिती दिल्याबद्दल.
हां, thank you.